नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कुळ आणि मूळ या आपल्या छत्तीस भागांच्या मालिकेतील आजचा आपला सव्वीसावा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Kulgadi किंवा तक्तगादी म्हणजे नेमकं काय. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar, आपण पाहतात किमंतू लाईव्ह. आपण पाहतो की आपल्या भारत देशामध्ये अनेक राजघराणी देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये निर्माण झालेली आहेत, निर्माण झालेली होती जुन्या काळामध्ये. त्यातले काही राजघराणी होती त्यांचा वंश आजही चालू आहे. काही ठिकाणी आपण बघतो की वंश नसल्यामुळे किंवा रक्ताचा वंश नसल्यामुळे दत्तक घेतलेला आहे काही लोकांनी, तोही वंश चालू आहे. आणि काही ठिकाणी काही राज्य परकीय आक्रमकांनी किंवा आपापसातल्या लढायामध्ये किंवा काळाच्या ओघामध्ये नष्ट झाल्यामुळे त्या ठिकाणी आता आपल्याला पूर्वीच्या प्राचीन अर्वाचीन कुठल्याही राजवंशाचा कुठलाही वंश सापडत नाही. तरी पण ज्या वेळेला कुळवृत्तांत बनवायची वेळ येते तेव्हा कुळवृत्तांतामध्ये Kulgadi किंवा तक्तगादी नावाचा एक आपल्याला पर्याय आढळतो. हा पर्याय निर्माण झाला कधी? हा मला वाटतं की आत्ताच्या काळामध्ये निर्माण झालेला पर्याय. जुन्या काळामध्ये जेव्हा कुळवृत्तांत लिहिला जायचा त्यावेळेला त्यात हा पर्याय नव्हता. तर तुमच्याकडे कोणाकडे जर तुम्हाला एकोणीसाव्या शतकातला किंवा अठराव्या शतकातला कुळवृत्तांत सापडला तर त्याच्यामध्ये हे Kulgadi, कुळचिन्ह, त्यानंतर Kul Mantra, कुळवेद हे पर्याय आढळणार नाही त्याच्यामध्ये, कारण ते नव्हतेच. हे आपण आत्ता पैसे कमवण्यासाठी निर्माण केलेले पर्याय आहेत. आपल्याला इंटरनेटवर काही ठिकाणी दिसतं की अमुक अमुक पैसे द्या मला, दोन हजार रुपये द्या, चार हजार रुपये द्या, तुम्हाला तुमची Kulgadi तक्तगादी कुठली आहे ते सांगतो. मला एक गोष्ट कळत नाही की माझ्या कुळाची Kulgadi तक्तगादी कुठली आहे हे कळण्यासाठी मला चार हजार रुपये कशाला द्यायला पाहिजे किंवा दोन हजार रुपये कशाला द्यायला पाहिजे. पहिला विषय हा आहे की सम कशाला द्यायला पाहिजे ते समजून घेण्यासाठी आपण थोडक्यात समजून घेऊयात की Kulgadi म्हणजे काय आणि मराठा समाजामध्ये कुळवृत्तांतामध्ये हे हा पर्याय वापरला जातो तर मराठा समाजासाठी त्याचा अर्थ काय. असं म्हणलं जातं की शहाण्णव कुळी मराठा समाजामध्ये जी अनेक घराणी आहेत ती घराणी थेट राजसत्तेशी संबंधित आहेत. या राजघराण्यांची राजसत्ता ज्या नगरामध्ये अस्तित्वात होती त्या नगरामध्ये त्या त्या राजाची राजगादी निर्माण झाली व पुढे ती त्या त्या राजघराण्यातील व्यक्तींनी पुढे परंपरेने चालवल्याची अनेक उदाहरणं आहेत. याचा अर्थ असा झाला की शहाण्णव कुळी मराठा समाज जो आहे त्या शहाण्णव कुळी मराठा समाजातल्या सगळ्याच कुळांमध्ये काही राजघराणी नाही आहेत. ज्या कुळांमध्ये राजघराणी आहेत ती पण सगळ्याच आडनावांमध्ये राजघराणी नाही आहेत, कारण आडनावं ला आपण बघतो की लाखोनी आहेत. तर लाखोनी राजघराणी होती का आपल्या महाराष्ट्रामध्ये? नव्हती. तर कुळामधल्या पण सगळ्याच आडनावांमध्ये राजघराणी नाही आहेत. जर सगळ्याच आडनावांमध्ये राजघराणी नसतील तर सगळ्यात पहिली गोष्ट सगळ्याच कुळांना एक Kulgadi येणार नाही, सगळ्याच राज आडनावांना एक Kulgadi येणार नाही, कारण त्यांची राजघराणी नाही आहेत. मग इथे आता मी माझ्या घराण्यातला मोठेपणा दाखवण्यासाठी कुठंतरी माझ्या कुळाची एखादी व्यक्ती, माझ्या कुळातली एखादी व्यक्ती म्हणतो मी, उदाहरण घेऊया आपण की शिंदे कुळ आहे असं गृहीत धरू आपण, तर शिंदे कुळाच्या अनेक उपकुळ आहेत, पोटकुळं आहेत. तर ह्या पोटकुळामधल्या कित्येक लोकांचा मूळच्या शिंदे कुळाशी कधी संबंधच आलेला नसतो भूतकाळामध्ये किंवा इकडे तिकडे कुठेच. राष्ट्रकूट कुळ लावतो आपण, तर राष्ट्रकूट कुळामध्ये कित्येक लोकांचा मूळच्या राष्ट्रकूटांशी काही संबंध नाही. राष्ट्रकूट कुळामधली तर सगळे आडनावं वेगळी वेगळीच आहेत, एकाचही आडनाव राष्ट्रकूट आपल्याला महाराष्ट्रामध्ये अजूनही आढळून आलेलं नाही आहे. किंवा राष्ट्रकूट आडनाव कोणी आता लावलं असेल तर मला माहीत नाही. एकोणीसशे पन्नास सालापर्यंत तरी कोणाचं राष्ट्रकूट आडनाव कुठे लेखामध्ये लिहिलेलं नव्हतं, असेल तरी क्वचित असेल, दुर्मिळ, आढळत नाही. याचा अर्थ आता राष्ट्रकूट कुळाची जी गादी होती ती Kulgadi मी मला लावणार का? मग याचा अर्थ काय होतोय की मी माझी स्वतःची फसवणूक करून घेतो, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय आहे की हे अशा प्रकारे जर समजा मला Kulgadi मला चिकटवायचीच असेल माझ्या आडनावाला, काही करून मला माझा मोठेपणा करायचा असं गृहीत धरू आपण, तर मग त्याच्यासाठी कोणाला भटजीला, पुरोहिताला किंवा एखादा माणूस ज्याने हा धंदा मांडलाय, व्यवसाय मांडलेला आहे, कुळवृत्तांत सांगायचा, त्याला पैसे द्यायची काय गरज आहे? माझं आडनाव आहे ते माझं आडनाव ज्या राजघराण्याशी मिळतं जुळतं आहे किंवा ज्या कुळाशी मिळतं जुळतं आहे, जिथे माझी ज्या कुळामध्ये सगळे सोयरे आहेत, ते कधी काळामध्ये राज्य करत होते आणि कुठे राज्य करत होते मला कळतच आहे की इतिहासामध्ये थोडंसं शोधलं तर मला कळणार आहे. त्याच्यासाठी मी दोन हजार रुपये द्यायची काय गरज आहे कोणाला माझी Kulgadi आणि वतनगादी सांगण्यासाठी किंवा तख्तगादी सांगण्यासाठी? पण ह्या गोष्टी आपण आजही करत असतो. त्याचं कारण हे आहे की आपल्यासाठी या गोष्टी प्रतिष्ठेच्या आहेत. भले त्या मूर्खपणाच्या जरी असल्या तरी ही प्रतिष्ठा आपल्याला सांभाळायची, त्याच्यासाठी पैसे गेले तरी चालतील, म्हणून आपण या गोष्टी करत असतो. माझा कोणाला आक्षेप नाही आहे. जर कोणाला स्वतःला कुठल्या कुळगादीशी जोडायचं असेल किंवा कोणाला आजही स्वतःला नवीन Kulgadi निर्माण करायची असेल, म्हणजे उदाहरणार्थ मी आता माझं आडनाव ओंबळे आहे आणि मी असं म्हटलं की मी अमुक अमुक वंशाशी माझा संबंध आहे किंवा राजकारणाशी संबंध आहे आणि माझी Kulgadi इथे इथे होती, आता काय करणार कोणी, कोण अडवणार आहे मला? जर मी म्हटलं तर जोडून करायचं म्हटल्या गोष्टी तर करणारच. जर कोणाला ते करायचं जरी असेल तरी पण आपला त्याला काही आक्षेप नाही, करू शकतो आपण. पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की धर्माचा अभ्यास करताना नेहमी आपण काय केलं पाहिजे, भावनेने न करता विवेकाने केला पाहिजे. कुळ प्रथा परंपरा ज्या आपल्या मागच्या चालत आलेल्या आहेत त्या कुळ प्रथा परंपरा पण आपण काय केलं, तर्काने चिकित्सेने तपासून घेतल्या पाहिजे. त्या विनाकारण डोळे झाकून झापड बांधून त्याचं पालन नाही केलं पाहिजे. म्हणजे कोणीतरी उद्या उठेल आणि म्हणेल की तुमच्या कुळ वृत्तांतामध्ये तुम्हाला तुमची Kulgadi शोधून देतो, दोन हजार रुपये द्या, तुम्ही नाही दिले पाहिजे. उद्या कोणीतरी येईल आणि दुसरंच काहीतरी काढेल शब्द की नाही तुमची Kulgadi नव्हती पण तुम्ही अमुक अमुक देशमुख होता, इथे ते तुमच्या देशमुखांची गादी होती, तर तुमची देशमुख गादी काढून देतो, त्याचे दोन हजार रुपये द्या, नाही दिले पाहिजेत. कोणीतरी उद्या येईल म्हणजे तुम्ही अमुक अमुक गावाचा पाटील होता, त्या पाटील म्हणजे तुमचं राजकारणच होतं, तुमचा मूळचा वंशज अमुक अमुक होता, एवढे एवढे पैसे द्या. मग याला काही अंत नाही आहे. सांगायचा विषय काय अंत नाही. कुळ आणि मूळ या मालिकेमध्ये आपण आपल्या कुळाशी संबंधित ज्या गोष्टी खरोखर महत्त्वाच्या आहेत त्या मागच्या भागामध्ये पाहिलेल्याच आहेत की त्या खरोखर महत्त्वाच्या आहेत, त्या पिढ्यानुपिढ्या चालत आलेल्या आहेत आणि त्याच्यामधून काहीतरी तर्काने विचार केला तर काहीतरी एक आपण म्हणतो की वास्तविक सार पण निघू शकतं बाहेर आपल्या कुळाबद्दल माहिती देणारं, जे खरं असू शकतं.
पण काही गोष्टी आहेत त्या निव्वळ निरर्थक आहेत, त्या असल्या काय नसल्या काय काही फरक नाही पडत. त्यातला Kulgadi प्रकार, कुळ वृत्तांतामध्ये तुमची Kulgadi कुठली होती, असली काय नसली काय, नाही दिली तरी काही फरक नाही पडत. त्याचं कारण काय, जर खरोखर असेल ती तर कोणी भटजीने किंवा दुसऱ्या माणसाने सांगायची गरज नाही. ती भटजीने म्हणण्यापेक्षा जो कोणी यांनी याचा व्यवसाय मांडलेला आहे, इंटरनेटवर असेल किंवा इतरत्र कुठं असेल, त्यांनी सांगायची काय गरज आहे, माझी Kulgadi असेल तर आहेच, मला माहितीच आहे, ती कुळवृत्तांतामध्ये लिहायची काय गरज आहे, कळणारच आहे. आणि नसेल तर नाहीच आहे, नसेल तर तुम्ही ती कुठूनही प्रकट नाही करू शकणार. आणि तुम्ही प्रकट केली कोणाला तरी सांगून पैसे जोडून दचा मा करून कुठेतरी तला ट जोडून तुम्ही जरी ते केलं तरी ते खोटं ठरणार आहे उद्या एखादा इतिहासकार उभा राहील तेव्हा. त्यामुळे या गोष्टीला तसा पण काही उपयोग नाही आहे. ज्या आपल्या मित्रांना वाटतं त्यांनी करावं, ज्यांना वाटतं अजूनही आपण तर्काने चालावं, समाजामध्ये सुधारणा व्हावी आपल्या, त्यांनी सोडून द्यावं. हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, याच्यावर आपण याच्यापेक्षा जास्त काही भाष्य करू शकत नाही. त्यामुळे आज आपण इथे थांबूयात. उद्या भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा. अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला शक्य असेल तर गुगल पेच्या माध्यमातून, त्यानंतर सुपर thanks किंवा मेंबरशिप घेऊन आपण चॅनलला मदत करू शकता. धर्माचं, इतिहासाचं, समाजाचं, विज्ञानाचं असं चिकित्सक विश्लेषण, तर्कशुद्ध विवेचन आणि वस्तुनिष्ठ मूल्यमापन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.